रायगडचा पालकमंत्री भरत शेठ.
शेवटपर्यंत हा दावा राहणार.
शेवट नाही, शेवटच्या टोकापर्यंत राहील.
मित्रांनो, मोठा गेम झालाय रायगडच्या राजकारणात. आता महायुतीतच महाभारत होण्याची चिन्ह आहेत, कारण मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जिल्ह्यात तीन आमदार असणाऱ्या शिंदे गटाला डावलून एक आमदार असणाऱ्या राष्ट्रवादीकडे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद दिलंय आणि तेही आदिती सुनील तटकरे यांना दिल्यामुळे आता नवा संघर्ष निर्माण होणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पद्धतशीरपणे शिवसेना शिंदे गटाचा गेम केलाय का? एकनाथ शिंदेंना देखील हे मान्य आहे का? असे अनेक सवाल आता उपस्थित होत आहेत. नमस्कार, मी मल्हार. हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, शिवसेना आणि राष्ट्रवादीतील संघर्ष हा काही नवीन नाहीये, कारण महाविकास आघाडीचं सरकार असताना देखील रायगडचं पालकमंत्रीपद हे आदिती तटकरे यांच्याकडेच होतं. त्यावेळी देखील शिवसेनेतील जिल्ह्यातील या तिन्ही आमदारांनी, म्हणजे कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे असतील, अलिबागचे आमदार महेंद्र दळवी असतील आणि महाडचे bharat goagwale असतील, या तिघांनी देखील तटकरे यांना त्यावेळी देखील विरोध केला होता. अनेक वेळा त्यांनी माध्यमांसमोर येऊन अगदी उघडपणे तटकरेंविरोधात आपली भूमिका मांडली होती. एकनाथ शिंदे यांनी जे बंड केलं त्या बंडाची सुरुवात या तिन्ही आमदारांपासून ही रायगडमधूनच झाली. त्यानंतर राज्यात सत्तांतर झालं, महाविकास आघाडी सरकार कोसळलं आणि राज्यात महायुतीचं सरकार आलं. त्यावेळी रायगडचं पालकमंत्रीपद हे शिवसेना शिंदे गटातील मंत्री उदय सामंत यांना देण्यात आलं. अजित पवार यांनी काही काळानंतर एक वेगळा निर्णय घेतला, अर्धा गट घेऊन ते सत्तेत सामील झाले. परंतु अधिक वाद वाढू नये म्हणून पालकमंत्रीपद, रायगडचं पालकमंत्रीपद हे उदय सामंत यांच्याकडेच ठेवण्यात आलं होतं. आता राज्यात महायुतीचं सरकार आलंय, तीन पक्षांचं हे सरकार आहे, त्यामुळे साहजिकच या पालकमंत्री पदावर शिवसेना शिंदे गटाने दावा केला होता, कारण जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाचे तीन आमदार निवडून आले, त्यामुळे bharat goagwale यांना हे पालकमंत्रीपद मिळावं अशी अपेक्षा होती. त्यासाठी शिंदे गटातील त्यांचे सहकारी आमदार महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवी यांनी जोरदार लॉबिंग केली होती. महेंद्र थोरवे यांनी तर उघडपणे विधान देखील केलं होतं की कोणत्याही परिस्थितीत आदिती तटकरे यांना पालकमंत्री म्हणून आम्ही स्वीकारणार नाही, असं विधान देखील त्यांनी केलं होतं.
साहेबांना आणि फडणवीस साहेबांना आम्ही जाऊन सांगणारच आहोत तीनही आमदार की कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना तर पालकमंत्री आम्ही होऊन देणार नाही, कारण आता शिवसेनेचे तीन आमदार आहेत आणि भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार आहेत. आता भरतशेठ गोगावले आमचे कॅबिनेट मंत्री झाले तर भरतशेठच पालकमंत्री झाले पाहिजेत.
आदिती तटकरे यांच्याकडून देखील त्यांना प्रत्युत्तर देण्यात आलं होतं. bharat goagwale यांचं त्यानंतर एक विधान आलं की आदिती तटकरे यांनी काम चांगलं केलंय, पण मी त्यापेक्षा चांगलं करेल, कारण महिला आणि पुरुष यामध्ये काहीतरी फरक असतो.
जर चांगलं काम केलेलं असलं तर काय आम्ही वाईट करणार आहोत? आम्ही त्याच्यापेक्षा आणखीन चांगलं करू.
कारण महिला आणि पुरुष थोडासा फरक येतो ना.
यांचं हे विधान प्रचंड गाजलं. या वादग्रस्त विधानामुळे त्यांच्यावर बरीच टीका झाली, परंतु शिंदे गटाचा जो दावा होता पालकमंत्री पदावरचा हा कायम होता. इतकंच काय तर पालकमंत्री पदाची घोषणा होण्याच्या एक दिवस अगोदर जेव्हा एक कर्जतमध्ये कार्यक्रम झाला होता त्यावेळी देखील या तिन्ही आमदारांनी, रायगड जिल्ह्यातील शिवसेना शिंदे गटातील तिन्ही आमदारांनी तटकरेंवर चांगलंच तोंडसुख घेतलं होतं. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मात्र एक वेगळीच चाल खेळली आणि शिवसेना शिंदे गटातील आमदारांच्या विरोधाला झुगारून त्यांनी रायगडचं पालकमंत्रीपद हे आदिती तटकरे यांच्याकडेच दिलंय आणि त्यामुळे आता शिवसेना शिंदे गटामध्ये कमालीची नाराजी आहे. कार्यकर्तेही चांगले आक्रमक झाले, त्याचा प्रत्यय काल महाडमध्ये देखील आला, कारण bharat goagwale हे पालकमंत्री होतील अशी अपेक्षा कार्यकर्त्यांना होती, मात्र कार्यकर्ते आणि bharat goagwale यांचा अपेक्षा भंग झालेला आहे. आता आदिती तटकरे या रायगडच्या पालकमंत्रीपदी असणार आहेत, त्यामुळे डीपीडीसीच्या मीटिंग असतील, शासकीय कार्यक्रमांमध्ये या शिवसेना शिंदे गटातील या आमदारांची नेमकी काय भूमिका असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु एकूणच devendra fadnavis यांनी आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद देऊन कुठेतरी शिवसेना शिंदे गटातील नेत्यांचा गेम केलाय का अशी देखील चर्चा आता रायगडामध्ये, रायगडच्या राजकारणात सुरू झाली.